नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आणि आज ताई, दाजी, स्वीटी, शंभू गावाकडे चालले. तर शंभू नाही, शंभू नाही, सगळेजण गावाकडे चालले. तर म्हटलं चला जाण्यापूर्वी एक आपण गेम घेऊया. गेम खूप साधा आणि सोपा आहे. बऱ्याच दिवस झाला फॅमिली गेम घेतलेला ताई बरोबर आणि दाजी बरोबर. आता गेम साधा सोपा, डायरेक्ट गेमचं स्वरूप समजावून सांगतो आणि आपण गेमला सुरुवात करूया. तर तुम्ही सगळेजण गेम खेळण्यासाठी रेडी आहात का? काय का जीव गेले ना, जरा रेडी आहेत का? शेजा पाजार येते. Okay, ready? Okay okay. Hello म्हण, हॅलो म्हण. बस चला. माझ्या हातामध्ये अशा सहा चिठ्ठ्या आहेत. तर सहा चिठ्ठ्यामध्ये मी काहीतरी लिहिलं या. ह्यांना कुणालाच माहित नाही काय लिहिलंय आणि तुम्हाला पण वाटेल की हे ठरवून केलंय. तर मी आता चिठ्ठ्या इथं गोळतोय, अंडे गोळल्यावर बघा, गोळणार, वरती पुढे टाकणार तुमच्या देखता. सगळ्यांना ह्यातली एक एक चिठ्ठी उचलायला लावणार आहे. त्या चिठ्ठीमध्ये जे काय निघेल ते त्यांनी करायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही चिठ्ठी आईसाठी देऊया. तर आईने एक चिठ्ठी उचलायची. ओके आई, कुठली पण चिठ्ठी उचल, मी काय चिठ्ठी करत नाही, कुठली पण उचल. तुम्ही पण नीटनीटकं बघा. हे आई चिठ्ठी उचल. रेडी? चिठ्ठी कुठली पण उचलायची, उचल कुठली पण, तुझ्या मनात काय तरी येईलच आता, काय जी येईल ती येईल, कुठली तरी उचल. ओके रेडी? उचल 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 पटकन, टाइम नाही आपल्याकडं.
काय काय लिहिलंय काय माहिती.
काय तुला वाचाय येतं का? विचार करायला अजून बिना चिठ्ठीचं. हा तर चला, आणि मधली चिठ्ठी उचलली. थांब एक मिनिट, बाकीच्या चिठ्ठ्या
मला पण वाटत होतं तेच उचलाव.
मी खिशामध्ये ठेवतो. चिठ्ठी दे. आईने उचललेली चिठ्ठी ही आहे. याच्यामध्ये आग आयो, याच्यामध्ये लिहिलं या मिरच्या खाणे. काय आग आहे तू निवडून निवडून निवडली मिरच्या, निवडल्या दोन मिरच्या आईसाठी. जा लवकर पटकीने मिरच्या आण जा.
ताई गेली
नाही, ती तिकडे घे.
तिकडं ती मिरच्या आण. अगं आय तू चांगली तरी चिठ्ठी निवडायची. अगं तिखट खायची सवय आहे ना?
असू दे, मला आहे तिखट खायची सवय. हा, मीठ खायचं, तिखट खायचं.
जाऊ दे. ओके ठीक आहे. आण चल दोन मिरच्या, दोन मिरच्या, दोन मिरच्या आण लवकर.
हा, खाते.
दोन आण, बास आहे, बास. काय लक्या? काय तू मोठे मोठे शोधून आणत होती का बारक्या काय?
हो, असल्या कसल्या मिरच्या दुसऱ्या तरी आणायच्या की.
का
कसल्या?
नाही I I कचा कचा चावून तो.
ते आणायच्या.
हा चल रेडी ऍक्शन, चल लवकर दुसऱ्या चिठ्ठ्या वाचा.
तिला तिखट असत.
आईने बघा तिखट मिरच्या खाल्ल्या तर हा हा, तोंडात ठेवल्या.
तोंडात ठेवती.
हा मध्ये ठेवल्या आणि दात वाजवती. आईच्या तोंडात काय झालं? I, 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 I. जाऊ द्या. नाही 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 नाही, हिला हिला धर, ही पार्सल तरी उडी हाणे. तर चला, ही पहिली चिठ्ठी मी इकडं अशी मुरगळून इकडं टाकतोय. आता इथं दुसऱ्या आपल्याकडे राहिलेल्या आहेत पाच चिठ्ठ्या. तर ह्या पाच चिठ्ठ्या कोणालाच माहित नाही काय ह्याच्यामध्ये.
काय
आता दुसरी चिठ्ठी आपण दाजीला उचलायला सांगणार आहे. ओके थांब दादा, दाजी थांब.
काय काय लिहिलंय काय माहिती बाबा.
काका ही ही आणि हे पाच चिठ्ठ्या दाजी उचला, कोणची उचलताय? दाजीने पण मधली चिठ्ठी उचललेली आहे. थांबा दाजी. आता ही बाकीची चिठ्ठ्या खिशात ठेवल्या. आपण आता दुसरी चिठ्ठी उचलून बघूया.
इकडे इकडे.
21 बैठक मारली.
आमच्या गावात हे बघा, हा 21 बैठक मारणे दाजी, 21 बैठक. सगळ्यांनी मोबाईल तयार रेडी. आता दाजी काय जात नाहीत घरी. रेडी, ऍक्शन. हा, एक, हा, दोन, तीन, चार. दाजी, सर तेवढा मारा.
21.
एक झाले की? दाजीने चिटिंग केली रे. मला काय पटलं नाही.
मारायला लागले तुमच्या.
मला काय पटलं नाही जरा. असू द्या, दाजीला जायचंय व गाडीवर पाय थरथर कापायचं, ब्रेक दाबायचं नाही काय तर. आता आपल्याकडे आहे तर चार चिठ्ठी. आता पूजेला चिठ्ठी उचलायला लावणार आहे आता आपण. ओके, हे बघा, ही एक, ही दोन, तीन, चार. चार चिठ्ठ्या. पूजा, चार पैकी उचल कुठली तरी पटकन उचल.
पिवळी उचल.
पिवळी चिठ्ठी आहे की मम्मीची चिठ्ठी घे. हा, पिवळीने चिठ्ठी घेतलेली आहे. हा, ओके, थांब आता बाबू हा. पोपट कसा बाहेर येतो चिठ्ठी काढतो तसा हिने चिठ्ठी काढली आहे. आता काय असेल पूजा? आपण बघूया. अयो, आयुष्यात केलेली सर्वात मोठी चूक सांगा. आयुष्यात केलेली सर्वात मोठी चूक सांगतो आता. काय आहे? लगीन करू
स्वतः सांगताय सांगा.
स्वतः सांगताय म्हणजे ही का तुझी चूक आयुष्यातली? सांग लवकर पटकन.
सांगितले की तुम्ही.
काय सांग की.
सांगितले.
अच्छा, पिवळे सोडा की.
सांग, सांग, सांग.
पिवळे जरा.
सांग. आयुष्यात केलेली सर्वात मोठी चूक कोणती?
कुठलीच नाही.
ए अगं, एक तरी सांग की, काहीतरी सांग की तू. असं असतं का?
सांगितले की आता.
काय म्हणजे लगीन करून तुझी चूक झाली का?
तुम्हीच सांगितले.
लगीन करून चूक झाली का?
हा, लगीन करून चूक झाली.
बर.
आता लगीन करून लय मोठी चूक झाली.
लगीन करून चूक झाली. अरे बाबू, माझं पिलू. बर, थांब बाबू. ठीक आहे मित्रांनो, मला ही काय गोष्ट पटली नाही. आता तीन चिठ्ठ्या. थांब बाबू, पोपट थांब जा, पोपटाला धर. ही एक, दोन, तीन चिठ्ठी. ताईला चिठ्ठी उचलायला लावणार आहे आता आपण. थांब बाबू, थांब. ताईला थांब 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 थांब. ती ती कुठली उचल उचल.
उचल उचल.
ही म्हणजे मधली उचलली.
मधली उचल.
आता थांब रे.
ए, आत्या धर.
ताईचं ताईचं ताईचं. थांबा आता, लय एक्सायटेड आहे लोक. गाणं म्हणून धावणे. हा, गाणं म्हणून धावणे. आता कुठलं पण गाणं म्हणायचं, गाणं म्हणायचं ताईला.
मला साथ देणार का?
हो हो हा.
थोडं म्हणणार.
हा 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 ठीक आहे. Ready, action.
Ashwini.
जाना कशाला येते तू खपना. हा, नाही, नीट नीट नीट.
हा, नीट, नीट.
गाणं म्हण.
नाही बा, गाणं नाही.
ए, म्हण की पहिले लय गाणे बिणे खेळायची.
मग तेव्हा तो पण होता.
हा, आता मी काय करायचं गेलो हा, घे चल. घे चल पटकन गाणं घे. हा घे कुठलं तर लवकर पटकन, वेळ नाहीये. 30 सेकंदच गाणं घ्यायचं. 1 2 3 ready action. घे की लवकर.
म्हणले
अश्विनी येणार ना बाबूराव जाणार. काय तू गाणं घेतली हो तिकडे. चला आता दोन चिट्ट्या राहिल्यात आणि गेम खेळायचं कोण कोण राहिले आता?
तुम्ही, शंभू.
सुटी, हा सुटी आणि सुटी आणि कृष्णा.
मेन स्वीटी राहिली.
शंभूला नको, ती लय चॅप्टर माणूस आहे. ती मला हॅक करून टाकते. दोन चिट्ट्या राहिल्यात दोन्ही पैकी. ओके, ह्यातली थांब तुझी ना आता. आता सुटीची शेवट तुझी. ओके, आता सुटीची, सुटी उचल, सुटी उचल. ओके, सुटीने ही चिठ्ठी उचललेली आहे. काय आपण बघूया. ओके, स्वीटीने चिठ्ठी उखाणा घेऊन दाखवणे. अगं, I, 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 लग्नाच्या आधी तू उखाणा घ्यायचा रे. सोपं सोपं तुम्हाला चालेल रे, उखाणा घेऊन दाखवणे. स्वीटी आता एक मस्त पैकी उखाणा, सागरचं नाव घेतलं तरी चालेल, काय नाही होय.
नाही मला येत.
आणि उखाणा नाही येत. काय पोरगी तू उखाणा केलं का पटकीनं?
थांबा आता विचार.
थांबा ना, विचार नाही काय नाही.
मोबाईल आण.
काय मोबाईल कशाला?
सेव्ह करून ठेवलं ते.
ए नाही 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 नाही. गेलं लवकर पटकीनं, एखादा उखाणा पटकीनं.
ए म्हण की.
लय सोपं आलंय तुला, सोपं आलंय.
ए शिका, मी सांगते म्हण.
अवघड आलं तर पूजाला, दाजीला, आईला.
रुसलेल्या राधिकाला कृष्ण म्हणतो हास आणि नाव घेते तुमच्यासाठी खास.
अगं ते कुठं?
काय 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 म्हणले?
रुसलेली राधिका राहू दे, कृष्ण पण राहू दे.
काय काय म्हणले आहे?
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास आणि नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा, असं आहे होय.
हा.
ए घे चल कुठलं तरी.
अगं केळी केळी खाते
हा
तुमच्या मनाने घ्या.
म्हणलं गं, केळी खाते या. हा?
हा, पानात पान केळीचं पान, पानात पान केळीचं पान. धनी साखर आण, चहापत्ती आण, भाजीपाला आण, हा बोकडा आण, पाणी आण. आता या असंच इथून पुढे होणार आहे.
आण आण आण.
आण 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 आण.
अजून लगीन झालं ना तर कशाला?
ए किती लवकर.
हो घ्या की.
चला सुटी आउट. चला ह्या गेम मधनं फेल कोण झाले तुम्हाला सांगतो शेवट. ओके, आता लास्ट चिठ्ठी कृष्णाची चिठ्ठी या. दर कृष्णा ही तुझी चिठ्ठी, तूच वाचायची आणि तूच सांगायचं. हो, तूच वाचायची बरं का.
सांग की.
माकडाची नकल करून दाखवणे, माकडाची नकल करून दाखवणे.
माकड काल कसं करत होतं पप्पांना?
आता सांग माकड कसं कसं करतं ती सांग.
हे नव्हता काला.
माकडाची नकल होत बरं, त्याला माहिती की माकड कसं करतं.
ते नव्हता.
माझ्या अंगा मुतलं होतं ना, मग बसलं. आता माकडाची नकल करून दाखव, माकड कसं कसं करत. असं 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 करत, असं करत. ए याला काय अर्थ या. अजून एक चिठ्ठी बर जाऊ द्या.
या शंभूसाठी बघ की शंभू काय करतोय.
नको, ती आजारी पोरगा आजारी, त्यामुळे त्या बायका लिहिली नाही.
ते खेळतंय की तरी आजार असलं तर खेळतंय ते.
मला ह्या गेम मध्ये दाजीचं मस्त फनी वाटलं, आईचं फनी वाटलं आणि पूजाचं पण फनी वाटलं.
मी पण म्हणली.
चिटिंग केलेली आहे स्वीटीने आणि पूजाने.
हो घ्या की आव.
नाही ना,
केळीच्या पानात पाय कशी देऊन लग्नाच्या आधी.
ते कुठं म्हणली म्हणली पण.
नाही नाही नाही, चिटिंग केली, चिटिंग केली सुटी आणि पूजाने केली, त्यांनी सांगितलं नाही आणि हिने पण सांगितलं नाही.
सांगते या.
दोघी गेम मधून आउट. बाकीचे जे आपले स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी मी एक खास गिफ्ट ठेवलंय. मी व्हिडिओ संपल्या मी यांना गिफ्ट देणार आहे.
हा, गिफ्ट.
हा, तर मी काय व्हिडिओ मध्ये गिफ्ट दाखवू शकत नाही. तर गेम कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला अजून फॅमिली गेम बघायला आवडेल का तर नक्कीच सांगा. चल ठीक आहे, दाजींची एक बाईट घेऊन टाक मस्त पैकी.
अरे दाजीला राहा जाऊ.
हा ओके, कसं वाटतंय दाजी गेम घेऊन?
मस्त वाटलं एकदम.
बैठकी मारून कशा वाटल्या?
मस्त वाटलं एकदम.
मस्त वाटल्या ना?
हा.
चला माझ्या संग अजून दोन मारा. <laughs> बरं चला मित्रांनो, धन्यवाद, बाय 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 बाय, धन्यवाद, गुड नाईट. हे आपला.